पहिल्या दिवशी जन्मला बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. श्रीकृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चवथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेने वाजवली टाळी. श्रीकृष्ण जन्मला यमुने तळी, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्ण जन्मला यमुने तळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, सातव्या दिवशी सटवीचा महाल. तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, ताना बाळाने घेतला छंद. वसुदेवाचा सोडवा बंद, जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाचा सोडवा बंद, जो बाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी भाग्याच्या राती तेहतीस कोटी देव मिळून येती. उतरून टाकती माणिक मोती जो बाळा जो जो रे जो. उतरून टाकती माणिक मोती जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी बोले नारद, देवा तुम्ही हो किती झोपाल. मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो जो रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो जो रे जो. बारावी दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लाविली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो. त्याला लावली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुने तळी. गवळणी संगे लावी तो खेळी जो बाळा जो जो रे जो. गवळणी संगे लावी तो खेळी जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी तोफा गर्जिते, चौदाव्या दिवशी तोफा गर्जिते. शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी वाजे नौबत, श्रीकृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. श्री श्रीकृष्ण जन्मदिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.